नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते पोलीस भरतीची एक्झाम केव्हा होणार आहे याबाबतची. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. पोलीस भरतीची मैदानी चाचणी सध्या सुरू आहे, तर आता याची परीक्षा पण लवकरच होण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, कारण आता याचा संभाव्य दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर या तारखेला तुमची परीक्षा होऊ शकते. तर हे जे परिपत्रक आहे हे पोलीस विभागामार्फत जाहीर केलेलं आहे. तर या तारखेला तुमची परीक्षाही घेण्यात यावी म्हणून. तर बघा, हे संपूर्ण परिपत्रक कशा प्रकारचं आहे आणि कोणत्या पदाची परीक्षाही सर्वात अगोदर होणार आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस, तर महाराष्ट्र पोलीस विभागामार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय आहे पोलीस भरती 22-23 लेखी परीक्षेबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्याबाबत. बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे अशा घटकामध्ये प्राधान्याने पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक 7 जुलै व चालक पोलीस शिपाई लेखी परीक्षा दिनांक 14 जुलै रोजी घेण्याचे प्रस्तावित आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की सर्वात अगोदर पोलीस शिपाई या पदांची परीक्षा होणार आहे, ते होणार आहे 7 जुलैला. पण ज्याची मैदानी चाचणी झालेली आहे ती अगोदर लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. 7 जुलैची संभाव्य तारीख समजायची मित्रांनो. आणि पोलीस शिपाई चालक याची लेखी परीक्षाही 14 जुलैला होणार आहे. रोजीचे घेण्याचे प्रस्तावित आहे. या दृष्टिकोनातून लेखी परीक्षेची पूर्वतयारी सूचना व निर्देशांकाकरिता अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 25 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तर परीक्षा घेण्यासाठी पूर्वतयारी करण्यासाठी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक होणार आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता, 25 जून आज दुपारी 3 वाजता ही बैठक आयोजित करण्यात येणार आहे. तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की सदर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीत उपस्थित राहावे. तुमची परीक्षा ही 7 जुलैला आणि 14 जुलैला घेण्याचे प्रस्तावित आहे आणि त्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. दुपारी 3 वाजता आज बैठक होणार आहे. तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. तर 7 जुलैला तुमची परीक्षा या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे. जवळपास सर्व जिल्ह्यांची परीक्षा एकाच दिवशी होण्याची शक्यता आहे. तर 14 जुलैला चालक या पदांची परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, ही जी तारीख आहे संभाव्य समजायची, या ठिकाणी तुमची परीक्षा होऊ पण शकते आणि नाही पण होऊ शकत. तर याबाबतचं अंतिम नोटिफिकेशन अजून यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याबाबत आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.